नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत तालुक्यातील भाजपचे नेते तम्मनगौडा रवी पाटील हे तालुक्यातील महिला भगिनींचे लाडके भाऊ ठरत आहेत. असंख्य महिला भगिनी त्यांच्यासाठी आता मैदानात उतरल्या आहेत असं चित्र समोर आलेलं आहे. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी जनकल्याण संवाद पदयात्रा सुरू केलेली आहे. उमदी येथून दिनांक 28 जुलै रोजी या पदयात्रेला अत्यंत दिमाखदार पद्धतीनं सुरुवात झाली आणि तब्बल 300 किलोमीटरचा प्रवास करून ही पदयात्रा संपणार आहे. जत तालुक्यामध्ये एखाद्या नेत्याने तालुक्याच्या प्रश्नावर संपूर्ण तालुक्यामध्ये पदयात्रा काढणं आणि संपूर्ण तालुका आपल्या पायाखाली घालणं ही एक खरंच एक ऐतिहासिक घटना आहे आणि पहिल्यांदाच असा पद्धतीनं पदयात्रा निघाली आहे. उमदी येथे ज्या पद्धतीने या पदयात्रेचं स्वागत झालं आणि ज्या जल्लोषात हा प्रारंभ झाला आणि विशेषतः जत तालुक्याचे नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी या शुभारंभाला उपस्थिती लावली होती. याशिवाय ककमरी मठाचे मठाधिपती व उमदी येथील रायलिंगेश्वर संस्थान मठाचे मठाधिपती श्री गुरुलिंग जंगम स्वामीजी हे त्यावेळी होते. आरकेरी मठाचे स्वामीजी होते. तालुक्यातली दिग्गज मंडळी या पदयात्रेत सहभागी झाली होती. आता ही पदयात्रा आज रावळगुंडवाडी या ठिकाणून निघाली आहे. उंटवाडी, मेंढगिरी, खोजनवाडी असं करत ही उमराणी मुक्काम जाणार आहे. या संपूर्ण पदयात्रेमध्ये अनेक जातीचे, धर्माचे, अनेक वयोगटातील लोक सहभागी झाले आहेत. अत्यंत वयस्कर मंडळी आहेत, वयस्कर महिला आहेत, तरुण मंडळी आहेत, शाळकरी विद्यार्थी जागोजागी त्यांचं स्वागत करत आहे. विशेषतः महिला भगिनींनी तम्मनगौडा रवी पाटील म्हणजे ह्या तालुक्याचे लाडके भाऊ असं या विषयावर आता शिक्कामोर्तब केलं आहे. गावोगावी त्यांना राखी बांधून, त्यांची ओवाळणी करून, त्यांची आरती करून त्यांचं स्वागत केलं जात आहे आणि महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. आज रावळगुंडवाडी या ठिकाणून पदयात्रा निघाल्यानंतरचं चित्र जर पाहिलं तर प्रचंड प्रमाणात महिला त्यांच्या सोबतीनं या पदयात्रेमध्ये सहभागी होऊन चालत निघाल्या. उंटवाडी, मेंढगिरी आणि मेंढगिरीतून आता हा सर्व जत्था खोजनवाडी आणि उमराणीच्या दिशेनं निघालेला आहे. जत तालुक्यातील भगिनींच्यासाठी सुरक्षेचा प्रश्न असो, उद्योगधंदे व्यवसायाचा प्रश्न असू दे किंवा महिलाच्या उद्धाराचा प्रश्न असू दे, कुठेही कमी पडणार नाही असा शब्द रवी पाटील यांनी दिला आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्या घराण्याची एक परंपरा आहे की त्यांच्या घराण्याच्या वतीनं दरवर्षी दिवाळीच्या वेळी त्यांचे आजोबा म्हणजे सिद्धरामप्पा रवी पाटील हे प्रत्येक भगिनींसाठी, पंचक्रोशीतील माता भगिनींच्यासाठी साडी, चोळी आणि आहेर माहेर करत होते. ही परंपरा खंडित झालेली तम्मनगौडा रवी पाटील यांनी पुन्हा सुरू ठेवण्याचा संकल्प पदयात्रेच्या माध्यमातून केला आहे. तालुक्यातील 1 लाख महिला भगिनींना ते साड्यांचं वाटप करणार आहेत आणि आहेर माहेर करणार आहेत. खरोखर अत्यंत ऐतिहासिक हा क्षण आणि ऐतिहासिक निर्णय आहे आणि त्यामुळं महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणात पदयात्रेला पाठिंबा मिळत आहे. रामकृष्ण हरी.